Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
सतर्कतेने नेर येथील स्टेट बँकेत दरोड्याचा डाव फसला, चोरटे पसार. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 6/7/2025 रोजी सकाळी 2 ते 3 वाजताच्या सुमारास नेर येथील यवतमाळ अमरावती रोडवरील गायत्री टोबॅको कंपनीच्या बाजूला भारतीय स्टेट बँकेचे मुख्य कार्यालय आहे. समोरच स्टेट बँकेचे ATM machine सुद्धा आहे. तसे ते 24 तास वाहतुकीचा रस्ता, पण चोरट्यांनी बाजूची खिडकी तोडून आत प्रवेश केला. आत शिरताच CCTV कॅमेऱ्याचे सगळे वायरिंग तोडून DVR तोडून घेतला. त्यानंतर मुख्य तिजोरीकडे त्यांनी मोर्चा वळवला. ग्रिल कटरच्या सहाय्याने चोरट्यांनी एकूण 9 कुलूप तोडली. तिजोरीची तोडणी चालू असताना शेजारी राहणारे श्री जयेश पटेल यांना बँकेत काहीतरी गडबड सुरू असल्याची जाणीव होताच त्यांनी बँकेचे कर्मचारी गजूभाऊ यांना फोनवर माहिती दिली. गजूभाऊंनी क्षणाचा विलंब न लावता नेर पोलीस स्टेशनला कळविले. रात्री गस्तीवर असणाऱ्या पोलीस व्हॅनच्या सायरनमुळे चोरटे सतर्क झाले होते. याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी धूम ठोकली आणि आपल्या तवेरा गाडी क्रमांक MH 35 या गाडीने पसार झाले. सकाळी बँकेच्या कर्मचारी कुमारी कोमल खोब्रागडे यांच्या तक्रारीवरून नेर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिताप्रमाणे 331(4), 305A, 324(4) प्रमाणे पंचनामा करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बँकेचे व्यवस्थापक श्री देशमुख साहेब यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ठेवीदार आणि खातेदारांनी कोणतीही काळजी करू नये असा विश्वास व्यक्त करीत माहिती देण्याचे व पोलीस अधिकाऱ्यांचे आभार मानले. पुढील तपास नेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री अनिल बहिरानी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली API आडे साहेब तपास करीत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.